बघू शकता, पनवेल महानगरपालिकेच्या खारघर येथील कार्यालयामध्ये टॅक्स भरण्यासाठी किती लोकांची लाईन लागलेली आहे आणि पनवेल महानगरपालिकेच्या वतीने एकच काउंटर ठेवलेला आहे. साठी वेगळा काउंटर असायला पाहिजे अशी आयुक्तांकडे आमची मागणी आहे. कारण आपण बघू शकता कशा प्रकारे लाईन, जवळजवळ 400-500 लोक जमलेले आहेत तिथे लाईनमध्ये. आज आता 11, 11:30 वाजलेले आहेत आणि अशा प्रकारची लाईन लागलेली आहे. जवळजवळ मला असं वाटतं की शेवटच्या लाईनच्या माणसाला संध्याकाळपर्यंत नंबर येऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
बरीचशी लोक वैतागून गेली.
बरीचशी लोक वैताग कंटाळून गेलेली आहेत. आणि माझी विनंती आहे आयुक्तांना की सिनियर सिटीजनसाठी आणि महिलांसाठी एक वेगळा वेगळा काउंटर असावा. सिनियर सिटीजन आणि महिलांसाठी एक वेगळा काउंटर असावा, कारण इथं जो काम चाललेला आहे तो एकाच काउंटरवर काम चाललेलं आहे. टॅक्स भरण्याचं एका काउंटरवर फक्त काम चालू आहे. तर 2-3 काउंटरची गरज आहे. महिलांसाठी वेगळा काउंटर आणि सिनियर सिटीजनसाठी वेगळा. बघू शकता कशा पद्धतीने लाईनला लोक आज सकाळपासून लागलेले आहेत. 11, 11:30 वाजल्यापासून, आता 11:30 वाजले आहेत. 10, 9 वाजल्यापासून लोक, 10 ते 9 वाजल्यापासून लोक इथे जमलेले आहेत. 1.5 तास उभे आहेत आणि काम एकदम धीम्या गतीने सुरू आहे. पनवेल महानगरपालिका अनाऊन्स करते, टॅक्स भरा, टॅक्स भरा. अरे पण टॅक्स भरण्यासाठी कमीत कमी आपले काउंटर तर वाढवा. कमीत कमी 4-5 काउंटर करा इकडे. सिनियर सिटीजन कंटाळलेले आहेत.